ladki bahin योजनेअंतर्गत महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आलेली आहे. जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात आजपासनं करण्यात आलेली आहे. भरपूर महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्या खात्यामध्ये हप्ता जो आहे जुलै महिन्याचा एक हजार पाचशे रुपये हे त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत आणि होत आहेत. तुम्ही इथे पाहू शकता एक हजार पाचशे रुपये हे क्रेडिट झालेले आहेत एअरटेल पेमेंट बँकेमध्ये. तारीख पाहू शकता, अगेन्स्ट ladki bahin जुलै पंचवीस, आजच हे पैसे जमा झालेले आहेत. आता यामध्ये अजून सुद्धा पाहू शकता सहा आठ दोन हजार पंचवीस एस बी आय बँकेमध्ये एका लाडक्या बहिणीचे एक हजार पाचशे रुपये जमा झालेले आहेत. तुमचे सुद्धा पैसे जमा होतील. आता काही लाडक्या बहिणी म्हणतील आमच्या खात्यामध्ये आज पैसे आले नाहीत, तर काळजी करू नका. तुमच्या सुद्धा खात्यामध्ये आदित्य तटकरे यांनी सांगितल्याप्रमाणे जर पाहिलं तर एक हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जुलै महिन्याचे जमा होतील. कधीपर्यंत जमा होतील तर आजपासून ते रक्षाबंधनपर्यंत, म्हणजे नऊ तारखेपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते जमा होणार आहेत. काही जणांना आले नसतील तर थोडे दिवस थांबा, म्हणजे सहा तारीख, सात तारीख, आठ तारीख, नऊ तारीख, नऊ तारखेपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा होतील. त्यानंतर तुम्ही ते पैसे काढू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, आपल्या सर्व लाडक्या बहिणींना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.